नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनल. तुम्हाला व तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज एक आपला छान असा डेली व्लॉग आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला मी किराणा कसा भरते ते तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या पद्धती मी काही टिप्स व ट्रिक्स सांगणार आहे. तर त्या पद्धतीने जर तुम्ही किराणा भरला तर तुमचे खूप सारे असे पैसेही वाचतील व वेळही वाचेल. तर नक्की पहा. तर मी एक छान अशी यादी करून ठेवलेली आहे. तर ती यादी कशी आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी किराणा कसा भरते तेही तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. चला तर मग आता आपल्या व्हिडिओ
पहा, अशा प्रकारची एक आपली छान अशी यादी परमनंट यादी करून ठेवायची. म्हणजे आपल्याला जेव्हा किराणा भरायचा आहे तेव्हा आपण तो ही यादी पुढे ठेवली म्हणजे यातील काही वस्तूही राहत नाही व आपल्याला जेवढे लागेल तेवढे आपण आणतो. अगदी भरमसाठ अशी आपण यादी परत तयार करू शकत नाही. जेवढे लागत आहे आपण तेवढेच यादीमध्ये या यादीतील वस्तू आपण लिहू शकतो व आपल्याला माहिती असतं आपल्याला वस्तू कोणती व किती आणायची ते आपण लगेच लिहून ठेवू शकतो. आणि जर समजा अशी यादी तयार नसेल व अचानक आपल्याला जी यादी करायची असेल तर नक्कीच आपल्याला त्यामधील काहीच आठवत नाही. मग एक दोन वस्तू राहतात व पुन्हा आपल्या त्या एक दोन वस्तूंसाठी खूप गोंधळ व गडबड होते. तर नक्कीच अशा प्रकारची यादी करून ठेवा. तुम्हाला जर ही पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे त्याचे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यासाठी मी ते तुम्हाला छान असे दाखव कॅटेगरी करून दाखवलेले आहे. तर मी तरी अशाच पद्धतीचे करते, म्हणजे एक्स्ट्राचं सामानही येत नाही व व्यवस्थित आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला मिळून जातं. तर डीमार्टला गेले तर आपलं एक्स्ट्राचं असं सामान येतं. तर अशा प्रकारची यादी नक्की करून न्या. आपल्याला जे लागेल ते या यादीतून काढून न्यायचे व सामान भरायचे, म्हणजे खूप सारा असा पैसा वाचून जातो. तर नक्कीच ही ट्रिक करून पहा. पहिली माझी यादी नव्हती तर सामान आणताना खूप गोंधळ व्हायचा. तर मी नंतर अशा प्रकारची एक परमनंट यादी करून ठेवली. आता माझा अजिबात गोंधळ होत नाही व कधीही आपण सामानाची चिठ्ठी करायला बसलो किंवा यादी करायला बसलो तर पटपट असं यातील वस्तू आपल्याला जे लागेल ती मी आता मी लिहून आणू शकते. त्यामुळे माझी कधीही वस्तूही विसरत नाही व सामान संपले म्हणून स्वयंपाक करताना कधी गोंधळही उडत नाही. तर तुम्हाला जर स्वयंपाक करताना गोंधळ उडवून घ्यायचा नसेल तर अशा प्रकारची यादी नक्की तयार ठेवा.
आता किराणाची यादी तर झाली. आता किराणा आणल्यानंतर तो व्यवस्थित कसा ठेवायचा याचा खूप मोठा असा टास्क असतो व वेळही खूप जातो. पण एकदा जर आपण हे सामान व्यवस्थित असे भरून ठेवले तर आपला नंतरचा जो वेळ आहे तो खूप सारा असा वाचणार आहे. तर नक्कीच अशा प्रकारे थोडासा वेळ देऊन आपण छानपैकी असे सामान ऑर्गनाईज करून म्हणजे व्यवस्थित असे ठेवले तर आपल्याला नंतर स्वयंपाक करताना तर खूप वेळ वाचतो व सामानही आपले व्यवस्थित राहते. जर व्यवस्थित नाही ठेवले तर ते सामान खराब होते. तर पहा, मी अशा प्रकारे एक माझी प्लॅस्टिकची ब बके बास्केटची जाळी होती, तर त्यामध्ये मी आता मी सर्व पावडर किंवा हँडवॉश, साबण असतील तर त्याच्यासाठी मी व निरमा अशा प्रकारे ठेवण्यासाठी ही जाळी काही केलेली आहे. ते एका कोपऱ्यामध्ये सारून, किचनच्या एका कोपऱ्यामध्ये सारून ठेवली म्हणजे व्यवस्थित अशी राहते व त्यामध्ये तीन कप्पे असल्यामुळे भरपूर लेअर राहते. तर पहा, भरपूर सामान यामध्ये बसून जातं व एका साईडला राहतं. त्यानंतर ज्या ज्या सामान आत्ता लागणार नाही ते सामान अशा प्रकारे एकाच डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे आपल्याला परत यादी करताना या डब्यामध्ये आपले स काही सामान राहिलेलं आहे तेही आपल्याला पटकन असं बघता येतं व आपल्याला ते यादीमध्ये न लिहि लिहिलं जातं व जे आता सध्या लागणार नाही ते मी अशा प्रकारे डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे व जे लागणार आहे ते वरच काढून ठेवलेलं आहे. तर चला तर आता मग आपलं सर्व सामान तर ठेवून झालं, आता आपण कसं साठवून ठेवायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे शेंगदाणे छानपैकी अशी भाजून घेतलेलं आहे. एकदाच भाजून घेऊन मी त्याचा एक भरणी शेंगदाणा कूट करते व एक भरणी मी अख्खे शेंगदाणे तसेच ठेवते व एक त्यातीलच थोडे शेंगदाणे मी कच्चे ठेवते, ते पोह्यासाठी उपयोगी येतात. तर अशा प्रकारे तीन विभागामध्ये वा ठेवले म्हणजे आपले शेंगदाणेही खराब होत नाहीत व आपल्याला जे शेंगदाण्याचा कूट लागणार आहे तो पटकन मिळतो व शेंगदाणे जर लागत असेल तर शेंगदाणेही पटकन मिळून जातात. त्यानंतर आता धने पावडर, मी धने पावडर कधीही आयते तयार आणत नाही, तर अशा प्रकारचे धने आणून ते भाजून छानपैकी अशी त्याची पावडर करायची, कारण आपल्याला माहिती नसताना बाहेर कशा प्रकारे त्याची पूड केली जाते व कोणत्या प्रकारचा धना यामध्ये वापरला जातो. तर मी अशा प्रकारे घरीच पॅकिंगचे छान असे धने आणून भाजून पूड करते. तर थोडासाच वेळ द्यावा लागतो. तर पहा अशा प्रकारे आता हे छान पॅकिंगचे आहे, त्यामुळे नीट करायची काय गरज नाही, छा त्या आधीच स्वच्छ करून पॅकिंग करून झालेले असतात. तर अशा प्रकारे थोडेसे ऊब देऊन व त्यातील मॉइश्चर काढून घ्यायचे व हे थंड झाल्यानंतर मिक्सरला छान असे वाटून घ्यायचे. तर मी तर अशाच प्रकारे पावडर तयार करते. अगदी एक ते दोन तास आपले हे सर्व सामान तयार करण्यात जाते, पण नंतरने आपल्याला महिनाभर म्हणा किंवा मग ते सामान संपेपर्यंत अजिबात टेन्शन राहत नाही. तर ही ट्रिक नक्की करा. व आपण धने आणून धने पावडर केलेली धने पावडर वासही छान देते व कमी किमतीमध्ये खूप सारे असे धने पावडर तयार होते. तर विकतची धने पावडर अगदी थोडीच असते व त्यानं त्यामध्ये प्रिझर्वेटिव्हही टिकण्यासाठी वापरलेले असतात. तर अशा प्रकारे काचेच्या बरणीमध्ये आता मी राहिलेली सर्व धने पावडर तयार करून घेणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारच्या पावडरी करता की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतरने आता बडीशेप बडीशेप हे आमच्या घरी खाल्ली जाते किंवा मग कधी आपल्याला पुरणपोळी किंवा कशासाठीही लागू शकते. तर छानपैकी असे भाजून सुट्टी अशी बडीशेप आणून छान अशी भाजून घेणार आहे. ही खाण्यासाठी भाजल्यानंतर खूप भारी लागते. थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी खडीसाखर वर जी पहिली राहिलेली बडीशेप आहे ते सर्व आता मिक्स करून छानपैकी अशी डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. कधीही जेवण झाल्यानंतर आपल्याला खाण्यासाठी उपयोगी अशी येते. त्यानंतर आता मसाल्याचा डब्बा भरूया. तर इथे मोहरी मी घेतलेली आहे. मोहरीमध्ये भरपूर असे त्यात घाण असते, तर ती नक्की स्वच्छ करून घ्यायची. पॅकिंगची असली तरी त्यामध्ये थोडेसे घाण असण्याची शक्यता असते, तर एकदा हात फिरवून घ्यायचा. त्यानंतरने ते एका मसाल्याच्या वाटीमध्ये आता मी भरून ठेवणार आहे. तर आता मसाल्याचा डब्बा बघूया. तर मी अशा प्रकारची एक ट्रिक करते. मसाल्याचा डब्बा जर सारखा सारखा धुवत न बसायचं नसेल तर त्यामध्ये खाली एक टिश्यू पेपर हातरायचा व आत्ता जो खा हातरलेला टिश्यू पेपर आहे तोच पलटी करून एकदा हातरायचा व नंतरच्या वेळेस नवीन करायचा. म्हणजे टिश्यू पेपरही कमी लागतात व आपला डब्बाही खराब होत नाही व कचराही तयार होत नाही. तर अशा प्रकारे त्यावरती वा वाट्या मांडल्या म्हणजे अन्न थोडासा डब्बा पुसला की स्वच्छ असा डब्बाही होतो व आपला पेपरही खराब होत नाही जास्त. त्यानंतर आता इथे हळद संपलेली आहे, तर हळदही एकदा सर्व डबा रिफिल करून घ्यायचा, म्हणजे परत परत ते आपल्याला भरत बसायची गरज लागणार नाही. व प्लॅस्टिक कट करताना पॅकिंगचा ड नेहमी तुकडा न काढता अशा प्रकारे त्याला तसंच ठेवायचा, म्हणजे तो कुसताना कचऱ्यामध्ये सगळा कुजला जातो, नाही तर तो तुकडा कुजत नाही व तो इकडे तिकडे नेहमी पसरला जातो. तर आता आपण छानपैकी असं भरून घेणार आहे. व हळद व बेकिंग सोडा असो किंवा मग सोडा तो एकत्र एका शेजारी वाट्यांमध्ये मांडायचा नाही, नाहीतर ते एकत्र होण्याची शक्यता असते. तर ओवाही आता मी भरून घेणार आहे. ओवा, हळद, मोहरी ते सर्व एकत्र ठेवते मी. वर्षभराचे मसाले या डब्यामध्ये ठेवत नाही, तर जेवढे ला आत्ता जे लागतात तेवढेच ठेवते. वर्षभराच्या मसाल्यांसाठी वेगळे भरणे आहे, तर यामध्ये मी ठेवत नाही. कोणाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता. व आता हे राहिलेले पॅक कसे सीलबंद करायचे, तर अशा प्रकारे गॅसवरती धरून असे प्रेस केलं म्हणजे ते पटकन सीलबंद होतात व आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा ते आपण दुसऱ्या साईडने कट करू शकतो. तर मी अशाच पद्धतीने ठेवते. जर तुम्हाला जर ही पद्धत खूपच वेळ खाऊ व भीती वाटत असेल तर अशा प्रकारे रब्बरच्या साहाय्याने ते पॅकिंगचे पुढे घडी घाल फोल्ड करून छानपैकी घ्यावे व त्याला रब्बर लावून पॅक करून ठेवा, म्हणजे सामानही आपले सांडत नाही व व्यवस्थित असे राहते व खराबही होत नाही. तुम्हाला जी ट्रिक आवडेल ती तुम्ही करा. त्यानंतर आता वेलची पावडरही करून ठेवते, पण आता सध्याच मी वेलची पावडर केलेली होती तर आता करणार नाही व तो पुडा फोडून ठेवणार नाही, नाहीतर वेलचीचा वास जाऊ शकतो. तर अशा प्रकारे वेलची घरच्या घरी कशी केलेली आहे त्याची लिंक मी खाली देते, नक्की पहा. त्यानंतर मीठ हे सर्व जेवढं काही संपलेलं आहे तेवढं आता मी भरून ठेवणार आहे. पोहे, रवा हेही सर्व मी आता भरून ठेवलेलं आहे. तर नक्कीच अशा प्रकारे ठेवू शकता.
कोणाला फरशी पुसायची मोपणी पिल्ल्या? कोण फरशी पुसतंय कोण? हम्म अरे लागल दादू. नका फरशी पुसू अ साहेब, नका फरशी नका पुसू.
संध्याकाळच्या जेवणामध्ये छानपैकी असे चमचमीत व झणझणीत असे मटण केलेलं होतं व रस्साही केलेला होता.
आजच्या पुरतं एवढंच. असाच एक छान असा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी नक्की हजर राहील. तोपर्यंत चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया परत एका छान अशा व्हिडिओबरोबर. धन्यवाद.